नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या ओळखीची एक तरुणी, तिचं अतिशय साध्याभोळ्या तरुणाशी लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तिचा जो प्रियकर होता तो तिला नेहमी फोन करून भेटायला बोलवायचा. ती आपल्या नवऱ्याला विचारूनच त्याला भेटायला जायची किंवा प्रियकराला सांगायची देखील की मी नवऱ्याला विचारते आणि मग तुला भेटायला येते. अजित पवारांचं नेमकं त्या तरुणीसारखं झालं आहे. म्हणजे जेव्हा केव्हा अलीकडे अनेकदा दादा आणि काका यांची भेट व्हायची, भेट झाली, चर्चा झाली, बोलणं झालं, भेटीगाठी झाल्या, त्या साऱ्या अर्थातच दादा यांनी फडणवीसांना विचारून त्या घडवून आणल्या. म्हणजे त्यांनी काकांना देखील नेमकं तेच सांगितलं होतं की फडणवीसांशी बोलतो आणि तुम्हाला भेटायला येतो, किंवा फडणवीसांना विचारूनच ते काकांशी भेटायचे, बोलायचे, चर्चा करायचे. थोडक्यात काय, तर फडणवीस आणि दादा या दोघांमध्ये काहीही लपून नव्हतं, ज्या गाठीभेटी पवारांशी झाल्या होत्या. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की पवारांना वास्तविक हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. शरद पवारांनी महायुतीशी जुळवून घ्यावं, भारतीय जनता पक्षाशी त्यांच्या पक्षाची युती करावी, हे अगदी सुरुवातीपासून मोदी आणि शहा यांना वाटायचं. विशेषतः मोदी यांचं शरद पवार यांच्यावर असलं त्या काळचं अनोखं प्रेम, गुरु शिष्याचं नातं, त्यामुळे मोदींना शरद पवार आपल्या संगी हवेत हे वारंवार वाटायचं. त्या दृष्टीनं त्या दोघांमध्ये बोलणी व्हायची. दरवेळी शरद पवार त्यांना भेटायला गेले किंवा फोनवर बोलणं झालं की सांगायचे की अमुक एका क्षणी मी तुमच्याकडे येतोय, तुमच्याशी युती करून मोकळा होणार आहे. पण ते नेमकं कधीच घडलं नाही आणि वारंवार मोदी तोंडावर पडले आणि त्याचाच त्यांना पुढे राग आला. मोदींच्या देखील मनातून, मोदी शहा यांच्या देखील मनातून इतरांप्रमाणे शरद पवार उतरले होते आणि तसेही ते फडणवीसांना कधीच भावले नाहीत, आवडले नाहीत. पण आपल्या महागुरूंचं शरद पवारांवर असलेलं प्रेम आणि त्या प्रेमापोटी फडणवीसांनी कधीही मोदींना पवारांच्या विरोधात गाऱ्हाणी सांगितले नाहीत किंवा विरोध केला नाही. पण शरद पवारांशिवाय सत्ता किंवा शरद पवारांशिवाय राजकारण हीच भूमिका फडणवीसांची होती. आणि ते नेमकं पुढे मोदींच्या देखील लक्षात आलं की पवार हा बिनभरोशाचा माणूस आहे, त्याच्यावर भरवसा ठेवावा असं ते व्यक्तिमत्व नाही. हिंदुत्व सत्तेत असायलाच पाहिजे, मी त्या मताचा आहे. किंबहुना भारतीय जनता पक्ष महायुती सत्तेमध्ये असणं वाईट नाही, पण मला एक वारंवार खटकतं आहे, वारंवार वाईट वाटतं की आपल्या या राज्यातला विरोधी पक्ष नेता अजिबात या दिवसामध्ये प्रभावी नाही. म्हणजे विरोधी पक्ष जवळपास संपलेला आहे. विरोधी पक्षामध्ये त्राण, जान, ताकद काही उरलेली नाही. वास्तविक ते घडायला नको. विरोधी पक्ष हतबल झाला आहे, शरद पवार संपले आहेत, त्यांच्यातली राजकीय ताकद संपलेली आहे, ती हिंमत पूर्वीची राहिलेली नाही. हे विशेषतः सत्तेतल्या लोकांच्या लक्षात आल्यामुळे या दिवसामध्ये असे अनेक मंत्री, आमदार, नामदार, दलाल, व्यापारी आहेत की जे थेट फडणवीसांना देखील जुमानायला तयार नाहीत. विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी पक्ष बोंब मारायला उरलेला नाही आणि फडणवीसांना सकारात्मक भूमिका निभवताना या मंत्र्यांकडे, या नालायक अनेक नालायक आमदारांकडे, हरामखोर मंत्र्यांकडे लक्ष द्यायला फारसा वेळ नाही. अर्थातच या साऱ्यांची चड्डी मी पुढल्या काही दिवसात नक्कीच सोडणार आहे. पण विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी पक्ष कायम ताकदवान असावा असं मला वाटतं, जरीही हिंदूंची युती सत्तेत असली तरीही. अर्थातच शरद पवारांना देखील हे स्वतः लक्षात आलं की आपण मोदींशी जुळवून घेतलं नाही, ही आपल्या आयुष्यातली मोठी चूक आहे. कारण जेव्हा मोदींच्या मनातून ते उतरले, दिलेला शब्द पवार पाळत नाही हे जेव्हा मोदींच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी इतरांप्रमाणे शरद पवारांवर देखील राजकीय जाळं टाकलं आणि त्या जाळामध्ये शरद पवार अलगद अडकले हे स्वतः पवारांच्या देखील अलीकडे लक्षात आलं. मोदी, शहा, फडणवीसांनी केव्हा दादांना आपल्याकडे खेचून घेतलं आणि उभ्या पश्चिम महाराष्ट्रातलं नेतृत्व शरद पवारांकडे हिरावून घेतलं हे पवारांच्या देखील लक्षात आलं नाही. आणि अर्थातच त्यांना या उतरत्या काळामध्ये आपली चूक लक्षात आली, पण वेळ निघून गेलेली होती. मोदी त्यांना आता जवळ घ्यायला तयार नव्हते. शेवटी पवारांनी आपलं शेवटचं अस्त्र मोदींवर सोडलं. मैत्रीसाठी त्यांनी वेगळा आणि मोठा डाव पवारांवर टाकला जो यशस्वी झाला आहे.
शरद पवारांवर गौतम अदानींचं, उद्योगपती अदानींचं मनापासून प्रेम आहे, कारण शरद पवारांनी ते केंद्रात मंत्री असताना अदानींना केलेलं सहकार्य, मदत अदानी विसरलेले नाहीत. आणि अदानी देखील हे अगदी उघड न लपवता कायम मोदी आणि शहा यांना सांगत असतात की मला पवारांना सोडणं किंवा त्यांच्यापासून दूर जाणं शक्य नाही. आणि त्याचाच नेमका फायदा पवारांनी घेतला. त्यांनी अदानींना बोलावून घेतलं, अदानींशी 4-2 वेळा भेटीगाठी घेतल्या आणि त्यांनी मनातलं सांगितलं की मला आता 100% भारतीय जनता पक्षाशी युती करायची आहे, जमल्यास मला अजितदादांचा राष्ट्रवादी आणि माझा पक्ष एकत्र आणून सोडायचा आहे. मला आठवतं एकदा गडचिरोलीच्या जंगलामध्ये नक्षलवाद्यांनी दोघा व्यापाऱ्यांना पकडलं होतं. त्यापैकी एकाला संपूर्ण नागडं केलं आणि एकाच्या अंगावर अंडरवेअर तेवढी ठेवली होती आणि दोघांनाही त्यांना झोडपून काढलं. राजकारणात नेमकं अलीकडे आपल्या राज्यात तेच घडलं आहे की महायुती सत्तेत आली, विशेषतः तिकडे एकनाथ शिंदे आणि इकडे अजित पवार बाहेर पडले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जवळपास सारे सोडून गेले. उद्धव ठाकरेंना सोडून जाण्याचा वेग मोठा होता. थोडक्यात काय तर त्यांच्या अंगावर कपडा देखील ठेवला नाही आणि यांच्या अंगावर तेवढी अंडरवेअर ठेवली. म्हणजे सुरुवातीला जे काय अजितदादांबरोबर बाहेर पडले त्यानंतर फ्लो कमी झाला. मित्रांनो, गौतम अदानी यांची मध्यस्थी यशस्वी ठरली. मोदींनी पुन्हा एकदा शरद पवारांना हिरवी झेंडी दाखवली आहे. पण आता महायुतीमध्ये सेपरेट राष्ट्रवादी सामील करून घेणं शक्य नाही. त्यामुळेच अजितदादांनी आणि पवारांनी एकत्र यावं, पक्षाचं विलिनीकरण करावं हे सूचित करण्यात आलं आणि पवारांना देखील ते पटलं किंवा पवारांच्या देखील तेच नेमकं मनात होतं आणि त्यातूनच अजितदादांच्या अलीकडे पवारांशी, काकांशी या काका पुतण्याच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी ही अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील होते आहे, त्या दृष्टीनं पावले पडली आहेत हे स्वतः शरद पवारांनी अलीकडे सूचित केलं आणि त्यातून राजकीय खळबळ माजली.
मित्रांनो, ते दोघं विलीन होणार आहेत त्यात तथ्य नाही असं नाही, पण ही चर्चा घडल्यानंतर, बऱ्यापैकी सकारात्मक चर्चा घडल्यानंतर मात्र अजित पवारांना घरातून आणि त्यांचे जे जवळचे नेते आहेत, अगदी प्रफुल्ल पटेल, भुजबळसुद्धा, त्या साऱ्यांनीच हे सांगितलं की ज्या शरद पवारांना सोडून आम्ही तुमच्यावर विश्वास टाकत इथे आलो आहे, पुन्हा त्यांच्याच जवळ नेऊन तुम्ही आमचा राजकीय खळखुंडपा करणं योग्य नाही. आणि अजितदादांना देखील ते पटलं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचं विलिनीकरण होईलही किंवा होणारही नाही, हे शेवटी अजित पवारांना ठरवायचं आहे. कारण शरद पवारांना सुप्रिया सुळे किंवा त्यांचे जे उरले सुरले नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं ते राजकीय एकंदर बसवण्यासाठी किंवा सत्तेत जाण्यासाठी पवारांना दुसरे कुठलेही मार्ग नसल्यामुळे त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. पण त्यांना आपल्यात घेऊन आपल्यातलं एक मंत्रिपद का कमी करायचं किंवा त्यांना आपल्या सत्तेच्या वाट्यात का म्हणून घ्यायचं, हा सवाल अर्थातच अजितदादांच्या पाठीराख्यांनी, नेत्यांनी त्यांना केला आहे. त्यामुळे अजितदादा या दिवसात द्विधा मनस्थितीत आहे. आता एक आणखी महत्त्वाचा मुद्दा सांगतो की अजितदादा आणि शरद पवार या दोघांचं विलिनीकरणासंबंधित चाललेली बोलणी मोठी गुप्त ठेवण्यात आली होती. शरद पवारांनी त्याचा गौप्यस्फोट केला नसता तर तुमच्या कानापर्यंत ते आलंही नसतं. पण ही बातमी एका नेत्याला, उद्धव ठाकरेंच्या एका शिवसेनेतल्या नेत्याला कळली होती आणि त्याचं नाव आहे आमदार मिलिंद नार्वेकर. नार्वेकरांनी खूप आधीच उद्धव ठाकरेंना या होणाऱ्या घडामोडी सांगितल्या. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं की शरद पवार बाहेर पडत आहेत, ते महाआघाडीला सोडून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला, महायुतीला पाठिंबा देत आहेत किंवा अजितदादांच्या पक्षात विलीन होत आहेत. त्यामुळे ते आता आपल्या संगे असणार नाहीत याची खात्री उद्धव ठाकरे यांना पटली आणि तसंही त्यांचं आणि काँग्रेसचं विळ्याभोपळ्याचं सूत आहे. त्यामुळे उद्धव यांना आता स्वतःच्या पक्षाचा स्वतंत्रपणे विचार करणं गरजेचं होतं.
आणि त्यातूनच त्यानंतर लगबगीनं उद्धव ठाकरे आधी दोन पावलं मागे आले आणि त्यानंतर झपाट्यानं दोन पावलं पुढे गेले आणि राज ठाकरेंना बिलगले. त्यांच्यासमोर हा शेवटचा उपाय आता उरलेला होता किंवा उरलेला आहे, राज ठाकरे यांच्या संगे जाण्याचा, त्यांच्याशी आघाडी करण्याचा किंवा मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं एकत्र येण्याचा. पण तेथेही तेच, राज ठाकरे यांची जरी तशी इच्छा असली तरीही त्यांच्या पाठीराख्यांनी त्यांना तेथे विरोध केला आहे. राज ठाकरे यांची देखील अजित पवारांप्रमाणे या दिवसामध्ये द्विधा मनस्थिती आहे. बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.